नमस्कार. आता ऋषिकेश, काही माणसं गावातली आणि पोलीस हे सारंगच्या ऑफिसमध्ये येतात. ऋषिकेश हा खूपच सारंगवर चिडलेला असतो. तो सारंगला म्हणतो, सारंग रणदिवे, आता नासधूस काय असते, तोडफोड काय असते हे मी तुम्हाला दाखवून देतो. आणि एवढा माज कसला करतोस रे, कुणाला एवढा माज दाखवतोस आणि एवढं कोणामुळे बोलतोस? ह्या फुकट मिळालेल्या कंपनीच्या जोरावर एवढं बोलतोस ना, सगळं करतोस ना? अरे नाही, तुझ्या या कंपनीपेक्षा मोठी कंपनी उभी करून दाखवली ना तर बघ, तुझ्या या सुमित्रा एंटरप्राइजेसपेक्षा तुझ्या नाकावर टिच्चून मी आता मोठी कंपनी उभी करणार आहे. ऋषिकेश असं चांगलं सारंगला धमकावून निघून जातो. सारंग तर हादरूनच जातो. सारंग लगेच घरी येऊन बैल सारंग आपल्या बायकोला सांगतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग मी आहे ना, तुम्ही नका घाबरू. तो कशी दुसरी कंपनी उभं करतो ना ते मीच बघते. मी असताना तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. मी आणि असं होऊच देणार नाही. मी त्याची कंपनी दुसरी उभी होऊच देणार नाही. मी आहे, नका घाबरू. ऐश्वर्या ही मुद्दाम नाटकं करत सारंगला धीर देत असते आणि बैल सारंग तिच्या होला हो करत असतो. तर इकडे ऋषिकेश हा घरी येतो आणि जानकीला म्हणतो, जानकी आता तुला जे काय करायचे ते तू कर, मी तुला काहीच बोलणार नाही. पण आता मी काय करतो ना ते बघ, मी तुला न सांगताच आता सगळं करणार आहे. ऋषिकेशचं ते बोलणं ऐकून जानकीला मात्र वाईट वाटतं. जानकी मनात म्हणते, अजूनपर्यंत सगळ्या लहान सहान गोष्टी मला सांगणारे एवढी आता मोठी गोष्ट काय करणार आहेत हे मला सांगत नाहीयेत. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मला सांगणारे आज त्यांचा माझ्यावर विश्वासच नाहीये. जानकीला खूपच वाईट वाटत असतं. तर इकडे सुमित्रा ही ओवीला ऐश्वर्या खूप काही बोलल्यामुळे सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, तू गप्पा बस, तू एक शब्द तोंडातनं काढू नकोस, तुझं थोबाड बंद ठेव. अगं माणसांमध्ये फूट पाडणारी तू, तुला माणसांची किंमत काय कळणार ग? तुझ्या पोटात कोणाबद्दल तरी माया आहे का? कधी न बोलणारी सुमित्रा ऐश्वर्याला खूप काही बोलते आणि आजीही ऐश्वर्याची बाजू घेत असते. तेव्हा सुमित्रा म्हणते, तुम्ही दोघींनीही तुमच्या मनामध्ये जो कडवटपणा साठवून ठेवला आहे ना तो तसाच ठेवा. माझ्या ओवीबद्दल कोणीही काही बोलायचं नाही आणि तिला कोणी काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. आमच्या दोघीमधलं नातं किती काही झालं तरी कधीच तुटणार नाही. चल ग ओवी, आणि तुला घाबरायची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर सुमित्रा ही ओवीला बाहेर सोडायला येते. तेव्हा ओवी लगेच ऐश्वर्या आणि आजीला म्हणते, बाय ऐश्वर्या आंटी, बाय आजी, असं हसत हसत म्हणते आणि निघून जाते. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या ही नुसती आदळआपट करत असते. तेव्हा आजी म्हणते, शांत हो. कधी न बोलणारी सुमित्रा आज खूप बोलली. तर इकडे ऋषिकेश हा गावात आलेला असतो आणि गावकऱ्यांशी सगळ्यांशी बोलत असतो. ऋषिकेश म्हणतो, आता मी नवीन कंपनी चालू करतो आहे, तुमचा सगळ्यांचा त्याच फायदा होणार आहे. ते ऐकून सगळ्या शेतकऱ्यांना आनंद होतो. सगळे शेतकरी ऋषिकेशच्या नावाने नारे देत असतात आणि म्हणतात, ऋषिकेश दादा, आमची तुम्हाला नेहमीच साथ असेल. तुम्ही नेहमीच या गावाच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठीच विचार केला आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहे, तुम्ही काहीच घाबरू नका. तर गावातील सर्व शेतकरी हे ऋषिकेशच्या बाजूने आहेत, त्यामुळे ऋषिकेशला बरं वाटतं. आता ऋषिकेशजवळ मनुष्यबळ तर आहे, तर आता ऋषिकेश पुढे कसा धमाका करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.